माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
SSY शिबिर बॅच क्रमांक 3चा FAMILY DAY उत्साहात व आनंदाने हॉटेल लोकसेवा कॉन्फरन्स हॉल मोहोळ येथे साजरा झाला. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. श्री गुरुजी योग ब्रह्मर्षी ऋषी प्रभाकरजी यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करून मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर मुकुंद महादेव गायकवाड, सदस्य नेताजी प्रशाला मोहोळ, तसेच प्रमुख अतिथी म्हणून सौ संजीवनी वैभव गुंड, उद्योजिका हिरो टू व्हीलर डीलर मोहोळ, तसेच आचार्य संतोष गुरुजी, नंदकुमार नाना फाटे, संगीता नानी फाटे यांची उपस्थिती होती. शिबिराच्या 7व्या दिवशी स्वच्छ भारत अभियान मोहोळ येथे राबविण्यात आले. त्यामध्ये सर्वांनी हिरहिरीने सहभाग घेतला. तसेच 8व्या दिवशी ब्रह्मोपदेश पार पडला. या दिवशी ध्यान साधना शिकविले जाते. यानंतर SSY बॅचमधील साधकांनी आपापल्या मनोगतातून आपल्यामध्ये झालेल्या अमूल्य बदलाबद्दल सांगितले. यामध्ये साधकांनी त्यांचा चिडचिडपणा कमी झाला, उत्साह वाढला, मन शांत व स्थिर झाले, प्रसन्न झाले, ब्लड प्रेशर, शुगर नॉर्मल झाले, तसेच वजन देखील कमी झाले आदी अनुभव साधकांनी शेअर केले.
म्हणजे पूर्ण काय क्लास झाला नाही माझा आणखी, अर्धा झाला, पण म्हणजे जरा शांत वाटतंय. ज्यावेळेस गेलेलं पण नाही थोडा कमी असते सांगेल.
माझं नाव प्रमोद विकास भोसले. माझा स्वभाव फार चिडचिड होता आणि बीपी शुगर कायम आले आणि नाना नानीमुळे आम्हाला हा क्लास मिळाला, त्यामुळे नाना नानींची पण मी आभारी आहे. आणि संतोष सरांनी मेडिटेशन योगा शिकवला, त्यामुळे मन शांत झालं. आणि आहाराबद्दल पण सरांनी माहिती, गुरुजींनी माहिती सांगितली, त्यामुळे गुरुजींची पण मी पूर्ण आभारी आहे. जय गुरुदेव.
जय गुरुदेव. मी वैशाली लंके. मला आता म्हणजे हा क्लास केल्यापासून शरीर माझं जड होतं ते आता हलकं झालेलं आहे आणि असं मन प्रसन्न राहत होतं ते झालं की आता आनंद देणे आणि घेणे एवढंच करते.
मला शुगर 350 होती, आता 200 राहिले. फुल गोळी होती, पण आता अर्धी गोळी घेते.
सर्वप्रथम मी गुरुजींचे धन्यवाद मानते. ह्या SSY क्लासमुळे मी आज सूत्रसंचालन करू शकले आणि ह्या क्लास केल्यापासून माझी जे चिडचिड व्हायची किंवा मुलांवर थोडीफार चिडचिड व्हायची ती माझी कमी झाली आणि ह्या मेडिटेशनमुळे माझं डोकं दुखायचं पूर्ण कमी झालं.
गुरुदेव, मला खरं तरी क्लास करायचा नव्हता, पण सगळ्या ह्याच्यामुळे केला, सगळ्या कुटुंबानेच केला, तर मीच राहिली होती. पण 1.5 वर्ष झालं मी चिकनगुन्यामध्ये होत होती, पण आता ती पूर्ण कमी झालेलं आहे. एवढं सांगून.
मनोज कुमार मोरे. मी एक गृहिणी आहे.
प्रथमतः मला SSY म्हणजे काय हेच माहिती नव्हतं. नंतर इथं आल्यानंतर 2 दिवस बघितलं, मग त्याचा अर्थ समजला की SSY म्हणजे सिद्धी समाधी योग. मला असं वाटलं की आपण हा कोर्स करावा का नाही आधी असं वाटलं, परंतु 2 दिवसानंतर हळूहळू मला आवडायला लागला आणि कोर्स मी पूर्ण केला 14-15 दिवस. आणि माझं थोडंसं शरीर हलकं झाल्यासारखं वाटतंय आणि फ्रेश वाटतंय. आणि आळस यायचा प्रत्येक गोष्टीत की काम करताना आळस यायचा, कंटाळा यायचा, कधी करू असं वाटायचं, पण आता तसं वाटत नाही.
जय गुरुदेव. माझं नाव विराज विशाल शिंदे. मी इयत्ता 12वीमध्ये शिकत आहे आणि आता मी ह्या सेकंड बॅचचा, SSYचा सेकंड बॅचचा मी विद्यार्थी आहे. आणि मला म्हणजे राग, चिडचिड सगळंच म्हणजे काय काय अनुभव पण आहेत. आता आमच्या कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष श्री गायकवाड सर इथं उपस्थित आहेत आणि त्यांना पण माझे काय काय अनुभव गेले असतील 12वीचे, म्हणजे काय काय फार खोडकर अनुभव त्यांच्यापाशी पोहोचले असतील. आणि ती आता SSY join केल्यापासून त्याच्यातून खूप बदल पडला झाला आणि माझा राग, चिडचिड खूप म्हणजे आता नाही असं झालंय आणि शांतता राहायची सवय झाली आता. आणि बाकी अजून खूप काही अनुभव आहे. मी एवढं सांगून माझे हे भाषण संपवतो.
कोर्स केल्यामुळं शरीर हलकं हलकं झालं. 4 दिवस आम्ही बाहेर गेलतो, त्यात बी मी आनंदी झाले. एवढंच बोलून.
SSYच्या क्लासमुळे मला म्हणजे आनंदी कसं जगायचं, ताणतणाव घ्यायचा नाही आणि मला म्हणजे जास्त चिडचिड व्हायची, मला राग पटकन यायचा, पण हा क्लास केल्यामुळे आता राग माझा पूर्ण कमी झाला आहे. आणि सरांनी आम्हाला 14 दिवस तिकडे गेल्यामुळं पूर्ण छान म्हणजे जीवन कसं जगायचं, आनंदी कसं राहायचं, जबाबदारी कशी घ्यायची हे सर्व व्यवस्थित सांगितलं. आणि विशेष म्हणजे हा क्लास मी आधी केला होता, त्यामुळं मला हा करायचा नव्हता, तरी पण मला नाना मॅडमनी प्रेस केलं आणि तो क्लास केल्यामुळं मला फार आनंदी आणि एकदम फ्रेश वाटतं.
मी मोहोळ अर्बनमध्ये कॅशियर म्हणून पदावर काम करतो. SSY करायच्या अगोदर मला प्रत्येकाला असं बोलताना नाही असं भीती वाटत होती आणि बोलायला लागलो की कुणाला ऐकत नव्हतं, समोरच्याला बोलूच देत नव्हतं, काय असेल ते मीच. मग आता हे केल्यापासून SSY केल्यापासून माझ्यात बदल झाला आहे. आणि मी माझ्या घरातला एक हे सांगतो, प्रसंग सांगतो. आम्ही तिघं भाऊ TV बघत बसलो होतो. आईनं मला सांगितलं की जा पाणी घेऊन ये. मग मी आईला म्हणायचो, मलाच का, मोठा भाऊ आहे, लहान भाऊ आहे, तू मलाच का सांगते? का तर त्यावेळेस माझी जबाबदारी जाणीव नव्हती. आता SSY केल्यापासून मला माहीत आहे की माझी जबाबदारी काय आहे. धन्यवाद.
प्रत्येकाला ऐकवायचं, दुसऱ्याचं ऐकत नव्हता. प्रत्येकावर लादायचं, पण दुसऱ्याचं म्हणणं काय ऐकत नव्हतं. आणि आपलं सगळ्यांचा मोठा प्रॉब्लेम काय, सगळ्यांनी माझं ऐकावं, मी कुणाचं यामुळे सगळे प्रॉब्लेम येतात. पण इथं काय होतं, आपण दुसऱ्याला समजून घ्यायला लागतो, दुसऱ्याचं म्हणणं ऐकायला लागतो. हे म्हणणं ऐकण्याची जे कंगोरे जे आहे ना आपल्या आयुष्यातलं, ते इथं फुलतं. त्यामुळे समोरच्याला आपण ऐकायला लागलो की समोरचा आपल्याशी जवळीकता साधतोय.
मला राग खूप होता, चिडचिड व्हायची माझी.
तुम्ही काय करताय व्यवसाय?
माझं पार्लर आहे आणि माझं वजन जास्त होतं, चिडचिड व्हायची, राग खूप होता मला. आता ते सगळं नॉर्मल झालं आहे. पूर्ण हे SSYचं श्रेय आहे. त्याच्यामुळे माझी सगळ्यांना आग्रहाचं विनंती आहे की सगळ्यांनी SSY class करायला पाहिजे. करण्यापेक्षा तो आल्यानंतर अनुभवाने त्याचं श्रेय घ्या.
मी खूप तणावात होते, तो थोडा तणाव कमी झाला आणि मी खरंच खूप लहान होऊन ह्या SSY शिबिरात भाग घेतला आणि मला खूप छान वाटले.
तत्पूर्वी माझ्या जीवनामध्ये संतोष नव्हता आणि माझ्या जीवनातलं नावाप्रमाणे संतोष मला ह्या क्लासपासून मिळाला. त्यामध्ये माझे गुरुजी जे आहेत ते एअरोनॉटिकल इंजिनियर आहेत. त्यांच्या कॅनडामध्ये MBA झालेलं आहे. एवढं असताना 1975 साली त्यांना खूप मोठं कंपनीमध्ये नोकरी होती, ते सोडून ते भारतामध्ये आले. व्यवस्थापनाचं डिग्री प्राप्त केल्यानंतर ते स्वतःला व्यवस्थापन करू शकले नाही याचे खंत होतं आणि स्वतःला व्यवस्थापन करण्यासाठी त्यांनी भारतामध्ये आले. त्यांच्या गुरुच्या सानिध्यात राहून ते की आपलं जीवनच पूर्ण कसे व्यवस्थापन करावं हे त्यांनी निर्माण केलं आणि आपल्या सगळ्यांना वाटतायत. SSY म्हणजे तुमचं जीवन खूप छानपैकी कसं जगायचं हे SSY देतं. त्यातले हे थोडे थोडे अनुभव आहेत. Next.
SSY class join करण्याचं मेन कारण माझं शुगर. आता मी जे सगळं सांगितलं ना, त्याचं मूळ जे होतं ते शुगर होतं. आणि असं म्हणतात की शुगर वाढली की माणसाला चिडचिडपणा वाटतो, म्हणून सगळे मला झेलायचे, अरे जाऊ दे रे शुगर वाढली असेल. म्हणजे चिडचिड जर मी करायला लागली तर असं म्हणायचे की जाऊ दे शुगर, आणि माझा त्यात फायदा व्हायचा, म्हणजे चिडचिड करायला एक संधी मिळायची. का तर सगळ्याला माहिती आहे की चिडचिड करायला लागली म्हणजे शांत होते. परंतु शुगर आहे नाहीच आहे, आता मला शुगर नाहीच आहे, कारण शुगरवाल्याची बॉडी होती ना ती कुठं कधीच गळून पडली आहे. आणि आता एक ही जी तुमच्या समोर जे शरीर उभं आहे ना, हे अतिशय उत्साही विदाऊट शुगरचं शरीर उभं आहे. Thank you.
एक मेंढपाळ असतो, मेंढपाळ तो सगळ्या मेंढ्या घेऊन दररोज टेकडीवरती जात असतो. एक दिवशी दररोज त्याची बायको डबा घेऊन येत असते दुपारी, त्या दिवशी आले नसते. मग होतं काय, बायको काय नाही आली, 2 वाजले, 2:30 वाजले, 3 वाजले, 4 वाजले तरी आली नाही, ह्याला भूक लागली असते, काय झालं असेल, वाटेमध्ये काहीतरी घडलं का, असे विचार करत असतो आणि त्याला घरी पण जायचं असतंय. मग आता हे सगळे शेळ्या मेंढ्या जे आहेत ना, हे कुणाला तरी आपल्याला सोपायला पाहिजे. तर असं एक कटास टाकतो तर एका झाडावरती लाकूड तोड्या बसलेला असतो. तो लाकूड तोड्या काय करतो, लाकूड खाट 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 ठोकत असतो. हा काय करतो मेंढपाळ, त्याला म्हणतो अरे माझे 50 शेळ्या मेंढ्या आहेत, त्याचं थोडंसं राखण कर, मी जरा घरी जाऊन येतो. हा बहिरा असतो. कोण? मेंढपाळ. त्याला म्हणतो, त्यांनी काय म्हणतोय, जा जा, म्हणजे काय असं इशारा करतो, जा जा. ह्याला काय वाटतंय, जा घरी म्हटलं असेल. तो पण बहिराच असतो. याला वाटतं घरी जा, त्याला वाटतं जा जा, मला काय सांगतो. मग काय घरी जातो, बघतो आजारी असते, डबा घेतो, खातो, घेतो. आल्यानंतर बघतो असं शेळ्या मेंढ्या बघतो, बरोबर असतात, खुश होतो मेंढपाळ. आणि त्यांनी म्हणते त्याला, अरे तुझ्यामुळे माझ्या शेळ्या मेंढ्या सुरक्षित राहिल्या. एक शेळीचं पिल्लू असते, त्याचं पाय मोडलेलं असते, म्हणजे अपंग असते. त्याने म्हणते हे मोडलेलं पाय आहे ना, हे शेळीचं तुला बक्षीस देतो म्हणते. तो काय म्हणतो, ए तुझ्या शेळीचं ते पाय आहे ना, मी मोडलेलं नाही म्हणतो. का? तो बहिराच असतो, हा पण बहिरा असतो. ह्याने म्हणते तू शेळ्या मेंढ्या लागलात ना माझे, हे घे ना शेळी बक्षीस तुला लंगड्या. तो म्हणतो मी पाय मोडला नाही. मग तो खाली दोघांमध्ये भांडण चालू होते. हा म्हणतो तू घे बक्षीस, तो म्हणतो मी मोडला नाही. या दोघात भांडण चालू असते. तर तिसरा एक व्यक्ती चोर घोडा घेऊन काय करतो, टाक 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 घेत असतो. हे दोघं त्याला पकडतात. यांनी म्हणते बघा, यांनी माझ्या शेळ्या मेंढ्या राखल्या, त्याला मी हे जे तुटलेलं पाय आहे ना हे बक्षीस देतोय. तो म्हणतोय मी याचे पाय मोडले नाही, मला आरोप करतोय. या दोघांचं चालू असतं बोलणं. तो तिसरा काय करतो, चोर आलेला, तो म्हणतो हे कोणाचं घोडा आहे तुम्ही घ्या, मला सोडा म्हणतो. तो पण बहिराच असतो.
माझे नाव मकरंद दीपक बेडगे. हा कोर्स करण्यापूर्वी माझी चिडचिड होत होती, शांत झोप होत नव्हती आणि तब्येतीच्या पण तक्रारी होत्या. हा कोर्स केल्यापासून मन शांत झालं आणि शांत झोप येऊ लागली आणि पॉझिटिव्हिटी वाढली माझी. धन्यवाद.
रजनी गायकवाड. मी हा सिद्ध समाधी योग 22 वर्षांपूर्वी पण केला होता आणि आता पण केला आहे. तर मला ह्या सिद्ध समाधी योग म्हणजेच SSY केल्यामुळं माझी खूप चिडचिड होत होती, ती आता कमी झालेली आहे. मला कुठल्याही कामाचा आळस येत होता, ताण पडत होता, परंतु आता मी हे काम अगदी सहजपणे करू शकते आणि मला खूप उत्साही असं वाटत आहे या कोर्समुळं. हे माझे अनुभव आहेत.
यानंतर मान्यवरांचे सत्कार देखील करण्यात आले. मान्यवरांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
नमस्कार. प्रथम तर मी नानींचे आभार मानते, त्यांनी मला इथं बोलावं संधी दिली. माझी फर्स्टच वेळ आहे स्टेजवरती बोलायची. आता बघू, माझा पण विचार चालू आहे कोर्स करायचा.
त्यातलं तुम्हाला काय काय पाहिजे?
राग कमी झाला पाहिजे, कारण पूर्ण घरात राग माझाच आहे.
राग कमी झाला पाहिजे का त्याच्या व्यतिरिक्त दुसरा शब्द आहे की त्याला? आता राग एवढा आहे, कमी व्हायला पाहिजे, एवढंच कमी व्हायला पाहिजे, एवढं म्हणजे एवढं झालं किंवा पूर्ण घालवायचंय
नाही, पूर्ण गेला तरच बरं आहे, कारण घरात कोणालाच राग नाही, मला एकटीलाच राग आहे.
म्हणजे नानीमा सांभाळून ना छान.
यामध्ये आचार्य संतोष गुरुजी यांनी आपल्या रसाळवाणीतून सर्व साधकांना हसवून खिळवून लावले. तसेच आचार्य संतोष गुरुजींनी सर्वांना आपल्या मनोगताद्वारे मंत्रमुग्ध केले.
किती जणांना आनंदाने जगा वाटतंय? सगळ्यांना. किती लोकांना टेन्शनमध्ये जगा वाटतंय? नाही ना? लहान मुलं आनंदी असतात का मोठे? तुम्हाला पण आनंद, लहान मुलासारखं आनंदी राहायचं असेल तर तुम्हाला सुद्धा काय व्हावं लागतं? छोटं व्हावं लागतंय. लहान मुलांना एकदमच खेळ आणि खाऊ दिला, आधी काय घेतो? खेळ घेतो. खाऊ किती जणांना वाटतंय? लहान मुलं एकदमच खेळ आणि खाऊ दिलं तर खाऊ पण घेतात, असे किती जण वाटतंय? 1 2 3 4 5 6. ज्यांना ज्यांना खाऊ वाटतंय की नाही, ते जर लग्नात गेले समजा तर नवरा नवरी कोणी बघत नाही, ते आधी काय बघतात? समजा यांना 4 पत्रिका आल्या लग्नाच्या, आधी कोणाचं लग्न जातील? जिथे एकदम मस्त पडत असला है ना. पण एकाने काय उत्तर दिलं, चारही लग्न अटेंड करेल. तर लहान मुलांना आवडतं का म्हणजे खेळ आवडतंय, आणि अख्खं आयुष्य म्हणजे खेळच आहे. तर तुम्हाला देखील आपण थोड्या वेळा आपण काय करू, खेळ पण देऊ आणि खाऊ पण देऊ. ओके, एक छोटासा गेम आहे, मान्यवर देखील सहभाग घेतला तर उत्तम आहे त्यामध्ये. ओके, इडली म्हटलं असा करायचा, वडा म्हटलं असा करायचा, वडा गोल असतो, डोसा म्हटलं की असं करायचा, डोसा आपण असं बनवतो. आणि कशा आहे, कशा म्हणजे हे ग्रीन टी सारखं चहा असतो, त्याला कशा म्हणतो आपण. Okay, ready ready ready, आवाज येईना. तुम्ही जर थोड्या वेळापुरता लहान झाले तर तुम्हाला हे खूप छान स्वाद घेता येईल. इडली वडा पण इथं आहे आणि बाहेर वेगळा पण मेनू आहे, बरोबर नाही? चलो रेडी, इडली वडा डोसा, ते म्हणायचं आणि करायचं. ओके, चलो इडली वडा डोसा.
कशा वडा, इडली, डोसा. डोसा असा आहे, डोसा कसा आहे? किती लोकांना चुकलं हात वर करा. गुड. चुकलं काय करायचं? टाक करायचं. शेजारचं गाल समजून जोरात द्यायचा नाही. चलो रेडी. म्हटलं का? म्हटलं नाही ना, त्याला टाक. शेजारचं दिलं तरी पण चालतंय आपलं काय. चलो रेडी. इडली, वडा, डोसा, कशा? इडली, वडा, डोसा, कशा? वडा. जनाबाई करायचं. चलो रेडी रेडी. सगळे हात असे करा, असे करा, असे करा. चलो रेडी. हत्ती. किती लोक हत्तीला उडवले? 4-5 जण होते. हा हा ताई उभे राहा तुम्ही. हा हत्तीला उडवलं ना? कुठल्या? हा ओके, एक मिनिट. असं कुठल्या एरियामध्ये राहता? कुठल्या एरियामध्ये राहता तुम्ही? बुधवारपेठेमध्ये हत्ती उडवतात? गुड, छान, thank you. हा, ज्यांनी हत्ती उडवलं त्यांनी काय करायचं? टाक करायचं. ओके, चलो रेडी रेडी. हा, कावळा, चिमणी. काही लोक मी म्हटल्यानंतर अर्धा तासाने वर बघा. हा, तुम्ही सावकाश उडवले, सावकाश वरती जाता. कुठं? कोमामध्ये जातात बघा, कोमामध्ये. त्यांच्या हालचाली कशा असतात? कमी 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 होतात, असं होतंय. अजिबात हालचाल नाही, काय. आनंद, परमानंद, विश्वानंद पाहिजे असेल तर कशामध्ये जायचं? कोमामध्ये. तसे भरपूर फायदे आहेत, पण आपल्याला वेळ नाही, बोलत नाही मी. सगळ्यात महत्वाचं काय म्हणजे आयुष्य एक खेळ आहे. तुम्ही जन्म घेतला, मृत्यू हे प्रत्येकाला आहेच, पण त्यामधला कालखंड तुम्ही कसं जगता ना त्याच्यावरती तुमचं जीवन ठरलेलं असतं. आपल्याला दोनच मार्ग आहेत. एक रडत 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 टेन्शन, प्रॉब्लेम, त्रास, कंटाळवाणा, उदासीनता, नर्वसनेसने जगायचं का आनंद, प्रसन्न, उत्साहित, एनर्जेटिक जगायचं, हे आपल्या हातात असतं. ओके, मग हे कंटाळा, त्रास, उदासीनता पासून आनंद, प्रसन्नता, उत्साह हे जे मिळतं, देतं, ते सिद्ध समाधी योग SSY शिबिर.
प्राध्यापक गायकवाड यांनी समाधी म्हणजे स्थितप्रज्ञ कॅप्टन कुल धोनीचे उदाहरण दिले. जिंकले तरी शांत व हरले तरी शांत, म्हणजे आपल्या मनाविरुद्ध घडणाऱ्या बाह्य गोष्टीचा आंतरआयुष्यात कोणताही प्रभाव न पडणे होय.
याला सिद्ध करायची गरज नाही, प्रूव्ह केलेलं आहे ऑलरेडी. हे शास्त्र सिद्ध केलेलं आहे, म्हणूनच नाव याला काय दिलेलं आहे? सिद्ध समाधी योग. योग हा जो शब्द आहे, या शब्दाचा अर्थ तुमच्या शरीराला, मनाला तुम्ही त्रास द्यायचा आहे, लक्षात घ्या. योग हा शब्द काय आहे? सुख घ्यायचं नाही, त्रास द्यायचा आहे, ते योग आहे. कशासाठी करायचे ते? आपल्या मनाला समाधी प्राप्त व्हावी. आता समाधीचा अर्थ नेमकं कळायला पाहिजे आपल्याला. समाधी म्हणजे काय? ज्याला स्थितप्रज्ञता म्हणतो आपण, स्टेबल. कुठल्याही सिच्युएशन मध्ये आपण स्टेबल असलं पाहिजे. दुसरं उदाहरण अगदी क्रिकेटमधलं उत्तम, धोनी सगळ्यांना माहिती आहे, क्रिकेट प्लेअर माहिती आहे, अतिशय यशस्वी झाला. त्याला कूल कॅप्टन असं म्हणतात. काय म्हणतात त्याला? Cool captain, captain cool. हा, कूल कॅप्टन याचा अर्थ काय? तो आउट जरी झाला, कुणीही आउट झालं तरी त्याच्या चेहऱ्यावर काही परिणाम होत नव्हता. आणि शतक जरी मारलं आणि जिंकलं तरीही काय परिणाम नव्हता. म्हणजे त्याचा चेहरा बघितला की हारलं जरी तसाच, जिंकलं तरी तसाच. याला स्थितप्रज्ञता म्हणतो आपण, स्टॅबिलिटी. आणि ही स्टॅबिलिटी येण्यासाठी त्याला संत प्रवृत्ती म्हणतो आपण. पूर्वीचे जे संत होते समाधी अवस्थेमध्ये जात होते असं म्हणतो आपण. ही समाधी अवस्था प्राप्त व्हायला खूप कष्ट घ्यावं लागतील. आता आपण जे चाललाय, म्हणजे तुम्ही पहिला वर्ग आहे, दुसरा वर्ग आहे, हे स्टेप आहे, त्याची पहिली स्टेप आहे. सी लक्षात ठेवत असला तर ठेवा. सी शब्द इंग्लिश 7 सी आहे. ते 7 सी मध्ये पहिला सी म्हणजे कॉन्फिडन्स. पहिला सी म्हणजे कुठला? कॉन्फिडन्स. स्वतःवरती विश्वास पाहिजे, आत्मविश्वास. दुसरा आहे कंट्रोल, नियमन. मी हे करू शकतो, माझ्यावर, आपल्या आपल्यावर कंट्रोल यायला पाहिजे. तिसरा आहे कम्फर्ट झोन. कम्फर्ट झोन याचा अर्थ आरामदायी, सुखदायी या गोष्टीतून बाहेर पडा. Go away from comfort zone असं म्हणलंय. म्हणजे कम्फर्ट झोन मध्ये राहू नका. कष्ट पडू द्या, मनाला कष्ट पडू द्या, शरीराला कष्ट पडू द्या, मग तुम्हाला ती अवस्था प्राप्त होईल. त्यानंतर कमिटमेंट. कमिटमेंट एकदा स्वतःशी ठरवलं ना तुम्ही अमुक एक गोष्ट करायची,
तो हिंदी डायलॉग माहिती आहे आपल्याला सलमान खानचा. त्या पद्धतीने एकदा ठरवलं की ते ठरवलं, कमिटमेंट, त्याच्यापासून काय दूर जायचं नाही. त्यानंतर चॅलेंज, चॅलेंज घ्या, स्वीकारा, चॅलेंज पासून दूर जाऊ नका. आणि चेंज, चेंज म्हणजे बदल, बदल स्वीकारा. बदल होणारच आहे, रोजची परिस्थिती सारखी नाही. तो जो बदल आहे तो स्वीकारा, ऍक्सेप्ट करा. आणि शेवटचा सी आहे म्हणजे कूल, शांत राहा.
या उद्देशाने हा गेट टुगेदर कार्यक्रम असतो. तर प्रत्येकाने आपापल्याबद्दल सांगितले, सगळ्यांनी एक एक बॅच केली, मी 3 बॅच केल्या. पहिली बॅच 100% केली, दुसरी 100% केली, तिसरी पण 100% केली. तिसऱ्या बॅचच्या पण रिट्रीटला गेले मी. त्याच्या अगोदर 2005ला केलं होतं SSY. त्याच्यानंतर योगाचे क्लास बरेच केले, आर्ट ऑफ लिव्हिंग केलं होतं, मी स्वतः योगा घेत होते. परत हरिद्वारला गेले रामदेव बाबांचं योगाचं टीचर ट्रेनिंग घेण्यासाठी. एवढं सगळं केलं पण तरी पण SSYची कमी भासायला लागली. पहिलं केलेलं थोडं विसरल्यासारखं वाटायला लागलं. परत आमचं सिकंदर मुजावर मी नाना आमचं आम्हाला वाटायला लागलं की SSY परत आणावं. मग ह्याच्यासाठी प्रयत्न केले आणि संतोष गुरुशी बोललो आम्ही की बाबा आम्हाला आणखी SSY पाहिजे मोहोळला, आम्हाला थोडं त्याची आवश्यकता वाटायला लागलेली आहे. की आपलं इथं ब्रिज गेलेला आहे, सगळं अस्ताव्यस्त माहोल झालेला आहे, थोडं मानसिकता डिस्टर्ब झालेली आहे सर्वांची. तर ह्याच्यासाठी आम्ही गुरुजींना विनंती केली आणि SSY इथं आणलं आणि आपल्या सर्वांचा खूप मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. आपल्या सर्वांच्या आयुष्यात खूप बदल व्हायला लागलेला आहे. तुम्ही भरवून आणताय, गुरुजी द्यायचं काम करते, किती घ्यायचं काम तुमचं आहे. जुने लोक म्हणायचे की बाबा घोड्याला पाण्यापर्यंत नेता येत आहे पण त्याला मान खाली दाबून पाणी पी म्हणता येत नाही. तसं गुरुजी आपल्याला भरभरून देत आहे. त्याच्यातलं आता किती घ्यायचंय, काय घ्यायचंय, कसं घ्यायचंय, कसं वापरायचंय, किती वेळा वापरायचंय हे आपल्यावर अवलंबून आहे की आपल्या आयुष्यात कसा किती बदल करायचा, किती आनंद आणायचा. तर हे खूप छान आहे. आणि ह्याच्यात आल्यापासून सर्वच म्हणजे सर्व बदल होत जातोय, सर्वांनी आनंद शेअर केलेले आहे. आणि आहाराचं सांगितलं तर आहारात तर खूपच म्हणजे चेंज करावा लागतो आपल्याला. आपण रोज जो रेग्युलर आहार घेतो आणि फास्ट फूडचं जे वाढलेलं आहे, बाहेरचं खायचं, कोल्ड्रिंक्स आहे, ड्रिंक आहे, हे ते, तर ह्याच्यापासून ते घेऊ नका म्हणत नाहीत, पण आपलीच मानसिकता हळूहळू हळूहळू त्याच्यापासून डायव्हर्ट होते आणि त्याच्यापासून लांब गेल्यामुळं आणि योग्य आहार घेतल्यामुळं आपल्या शरीरात काय बदल होतो हे आम्हाला मागच लक्षात आल्यामुळं आमचं कोल्ड्रिंकचं होतं की 5 जिल्ह्याचं थम्सअपचं वितरण केलं त्यावेळेस आम्ही ते नानाने निर्णय घेतला की ते शरीराला योग्य नाही, मग आपल्या शरीराला योग्य नाही तर आपण त्याची विक्री करायची नाही. मग तो निर्णय त्यावेळेस घेतला आणि ते बंद केलं. त्याच्यानंतर परिषद कार्यक्रम.
एवढे लोक ठराविक तुम्ही असं बोला म्हणून आम्ही कुणी सांगितलं नाही. जरी सांगितलं असतं तर ती सगळं सेम आलं असतं. त्याच्यात जे विविधता आणि मनापासून आलंय हे ते सांगत नाहीत असं बोला. त्यांना जे तिथं अनुभव आला ह्या वाटचालीमध्ये 14 दिवसाच्या ते त्यांनी बोलतात. ते 100% सत्य आहे, त्यात काही वावगं नाही. वास्तविक त्यांना आणखी बोलायचं होतं, पण सराव नव्हता. अंजली ताई कोळी बोलायचं होतं आणखी, पण माहितीच नाही. पहिल्यांदा उभा राहिल्यामुळं बोलता आलं नाही, टिपत नसतं किंवा माहिती नसतं. तर असे अनुभव त्यांना सर्वांना आले. हे अनुभव तुम्हाला एक बाकीच्या लोकांना एक मिळाला, तेवढ्यासाठी ही धडपड चालू आहे. बाकी काय आमचे व्यवसाय आहेत, जगण्याची दुसरी साधनं आहेत, पण ह्याच्यात आम्हाला का थांबावं वाटतं, का लक्ष घालावं वाटतं, लोकांच्या का मागे लागावं वाटतं. तर हा आनंद मर्यादित लोकांपर्यंत न राहता हा घरोघरी गेला पाहिजे. काय झालं, ताण आता खूप लोकांचा साऱ्या साऱ्या गोष्टीतनं ताण सतत फॅमिलीमध्ये कुटुंबामध्ये असतो, त्याच्यावर इथं उपाय आहे आजारावर, ताणावर सगळे. आणि साधे जे मोठे आजार कायम आयुष्यात जे सोबत येणारे डायबिटीज असतील, ब्लड प्रेशर, काय विविध आजार आहेत, ते पडदिशी करा आणि घरचं वातावरणच बदललं पाहिजे. म्हणून ते दोघांनी करा दोघांनी करा हे म्हणत होते. त्याचा फार इफेक्ट त्याचा चांगला होता, दोघांनी केला. म्हणजे साहेबांनी त्यांचा अनुभव सांगितला. मोठ्या नॅशनल बँकेत रिटायर झालेली माणसं आहेत, ताणतणाव सतत असतो त्यांचं ऐकलं तुम्ही काय त्यांच्या ह्याच्यामध्ये बदल झाला होतोय, बदल फक्त करावं लागतं. त्याचा अनुभव असा आहे की आता मगाशी गायकवाडांच्या बोलण्यात आला आमच्या विषयी किंवा संतोष गुरुजींनी आता सांगितलं फॅमिलीविषयी त्यांनी अगदी नातवापर्यंत सांगितलं. याचं सगळं मूळ आहे ते SSYच्या सानिध्यात आल्यापासूनच आहे. तिथूनच बदल व्हायला चालू झाला. पती पत्नीमध्ये भांडणं किंवा थोडं तक्रार होणं साहजिक आहे. आमच्या आयुष्यात कधी मोठ्यानं बोलण्याचा सुद्धा प्रसंग आला नाही. पत्नीला मोठ्यानं बोलण्याचा रागवण्याचा, रुसवा धरण्याचा वगैरे जे प्रचलित आहे हा कधीच आला नाही. ही कारणं काय ते तर हे आहे, याच्यात काय खोटं नाही, जवळचेच आपण नातेवाईक आहे, सगळं आमचं आयुष्य तुम्ही बघताय. पण ह्याचे मुळं सगळे ह्याच्यात आहेत, ह्या असल्या गाण्यामध्ये किंवा असल्या ऐकण्यामध्ये ते आत्मसात करून पुढं जाण्यामध्ये. मग हे घ्यायला पाहिजे. बाकीच्या जे आमच्या बरोबरचे लोक आहेत त्यांनी बी ह्याच्यात हा अनुभव किंवा हा घ्यायला पाहिजे. त्याच्यासाठी आपण एक येतोय आणि हे करतोय. पुढेही जसा प्रतिसाद मिळेल तसा आपण करत राहू. वास्तविक हे जे झाला एक बॅच हे मोठ्या माणसांची झालं, 18 वर्षाच्या पुढच्या त्यांची. आता आमच्या डोक्यात आहे की जे गर्भावस्थेत लहान महिन्यापासून बाळंतपणाच्या अगोदर गरोदरपणाच्या सुरुवातीच्या टप्प्यापासून जे आहे ते अफलातून आहे. तो एक कोर्स आम्हाला इथं भविष्यात पुढं करायचा आहे, त्यालाही आपली साथ पाहिजे. त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्याचे दोन शालेय टप्पे आहेत, एक मोठं 5वीपर्यंत, पहिली ते 5वी आणि 6वी ते 9वीपर्यंत, असे दोन भाग आहेत की जे आता आपल्याला ह्या वयात एखादी गोष्ट सांगितली तर ते ऐकणं ते करणं खूप अवघड किंवा हे होतं, साहजिक आहे. पण हे जे लहान जे टप्पे आहेत मुलांचे, त्याच्यामध्ये जर ह्या गोष्टी जर त्यांना त्या वयात जर ह्या कळाल्या आणि त्याच्यात जर काय तर त्यांना आयुष्यात एवढं पुढं त्याचा फायदे होत राहतील. त्याच्यामुळं ते दोन कोर्स आम्ही घ्यायचा प्लॅनिंग करायला लागलो, तर त्यालाही आपण आपली साथ पाहिजे, म्हणजे ते आपल्याला ते करता येईल. तुम्ही इथं वेळ काढून आलात आणि ऐकलं याच्याबद्दल आयोजक म्हणून त्या आयोजकांचे फार आभार मानतो.
या कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर सागर फाटे, नाणे फाटे, सिकंदर मुजावर, नरोट्यांना, वैशाली, अनुराधा भालेकर व बॅच क्रमांक 3चे सर्व साधकांनी केले.